आरेवाडीच्या बिरोबाचे
चांग भले. अजून काय? चला, आता आमचा प्रवास चालू झालेला आहे. आम्ही चाललेलो आहे देवदर्शनाला. तर चला.
तसंच केलं पाहिजे होय.
ए, जरा हळू घे बाबा.
रस्ता चांगला नाही, काय करायचं? रस्ता चांगला नाही रे, लांब रस्ता चांगला नाही.
असंच आहे.
हा.
सगळी छोटी छोटी मंदिर आहेत. मंदिरं सगळीकडे आहेत. इथं थांबवायचंय.
जागा बघून त्याने थांबव.
आहे ना आरेवाडी ना, आरेवाडीला आलो मंदिराजवळ.
सोन्या, जागा बघ.
आता चला, आम्ही आरेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि भरपूर ठिकाणी या ठिकाणी जेवण वगैरे बनवायचा कार्यक्रम चालू आहे. ह्या माझ्या विक्रोळीच्या सासूबाई आहे, बिरोबाची बहीण. म्हणजे भरपूर असे मंदिर आहे तिथे. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आम्ही आता सध्याला झाड शोधतोय, आम्हाला सापडले एक ठिकाण, मस्तपैकी ठिकाणी आता आम्ही बसणार आहोत आणि त्या ठिकाणी जेवण बनवलं जाणार आहे. तर या ठिकाणी आज बुधवार आहे आणि सात तारीख आहे, तर बुधवारचाच कार्यक्रम आम्ही पकडल्यामुळे गर्दी जास्त नाही, कमी गर्दी आहे. इतर वेळेला जे वार असतात, मंगळवार, रविवार आणि शुक्रवार, तर त्या दिवशी भरपूर अशी गर्दी असते. तर आज गर्दी जरा कमी आहे, परंतु भरपूर अशी सोय, पाण्याची वगैरे सोय आहे. तर चला, आमचं ठिकाण सापडलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता जो कार्यक्रम आहे तो करायचा आहे. मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. चला,
ते जायचं पवनचक्कीच्या इथे थोडं जवळ जायचं का?
तर या ठिकाणी मंदिर आहे. कुठे
पवनचक्कीच्या इथे इथे जवळच आहे, दिसते ना ती.
एवढं लांब कशाला? नाही हो,
लांब आहे.
लांब आहे पण इथनं जवळ दिसेल ना तिथनं.
लांब आहे.
नाही.
त्या हाईटला गेलं का दिसेल ना तिथे बॅकग्राऊंड.
जायचंय का?
जाऊ ना, बॅगा जाऊ.
ठीक आहे.
तर या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. भरपूर असे शॉर्ट व्हिडिओ बनवण्याचा विचार आहे, तर बघू किती शक्य होते तेवढे शॉर्ट व्हिडिओ बनवून घेऊया. आणि मंदिर आहे, मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे, अजून दर्शन घेतलेलं नाही. तर चला, आमचा अजून जो कार्यक्रम आहे तो सुरुवात झालेली नाही कार्यक्रमाला, तर आम्ही आता त्या ठिकाणी जातो. इथून पवन चक्की दिसते, तर जवळपास जाण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता मंदिर आहे आणि भरपूर ठिकठिकाणी लोक बसलेले आहेत. अं, म्हणजे प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या कारणासाठी नवस बोललेलं असतं, ते नवस फेडण्यासाठी या ठिकाणी बोकड कापले जातात. तर इथं मायाक्का देवी मंदिर, बिरोबाची बहीण, शंकराचं मंदिर आहे. अरे वादळ सुटलंय, पूर्ण खुली जागा आहे, मस्त हवेशीर आहे. संध्याकाळी चारच्या नंतर तर खरंच खूप छान वाटत असेल या ठिकाणी. वाव, जबरदस्त मंदिर आहे. हम्म, भरपूर मोठं आहे ना.
पवनचक्की.
हा, माहित नाही आपल्याला जास्त इथले ना. कोणाला तू बोलवते त्यांच्या बरोबर. हम्म, हळू आल्या आल्या. तर इथं मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. या.